आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा. आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
पाहिला पाहिला देवा विटे उभा झाला.
आजी पाहिला पाहिला
आजी पाहिला पाहिला देवा विटे उभा झाला. पुंडलिकासाठी घेतो अनेकांच्या भेटी.
घेतो अनेकांच्या भेटी हो, घेतो अनेकांच्या भेटी.
पुंडलिकासाठी घेतो अनेकांच्या भेटी. आजी पाहिला पाहिला देवा विटे उभा झाला. देवा विटे उभा झाला.
आजी पाहिला पाहिला देवा विटे उभा झाला. आजी पाहिला पाहिला देवा
सांगे अनेकांची वाट, भेटा भेटा सकळ जन.
भेटा भेटा सकळ जन हो, भेटा भेटा सकळ जन.
सांगे अनेकांची वाट.
भेटा भेटा सकळ जनाची. पाहिला पाहिला देव विटे उभा झाला, देव विटे उभा झाला.
आजी पाहिला पाहिला देव विटे उभा झाला. आजी पाहिला पाहिला देव विटे उभा झाला.
तुकड्यामनी भाव झाला. यारे यारे पंढरपुरा, यारे यारे पंढरपुरा.
यारे यारे पंढरपुरा, यारे यारे पंढरपुरा, यारे.
तुकड्यामध्ये भाव झाला. यारे यारे पंढरपुरा, यारे यारे पंढरपुरा.
यारे यारे पंढरपुरा, यारे यारे पंढरपुरा.
अजी पाहिला पाहिला देव विटे उभा झाला. पाहिला पाहिला देव विटे उभा झाला.
आजी पाहिला पाहिला देव विटे उभा झाला. आजी पाहिला पाहिला देव विटे उभा झाला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.